नमस्कार, मी नंदू पाटील. आज आपण या ठिकाणी किसान मेला ठिकाणी आलेले आहेत. आपण किसान मेला ठिकाणी शक्ती पंप्स इंडियातर्फे तुमचं सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. अ, शक्ती पंप्स इंडियातर्फे या ठिकाणी आपण स्टॉल लावलेला आहे. त्या स्टॉलचं उद्दिष्ट असं आहे की नव्वद ते पंच्याण्णव टक्के सबसिडी उपलब्ध असल्या कारणाने अ, आपल्याला या ठिकाणी सोलर पंपावर अ, जी सबसिडी उपलब्ध आहे ती गव्हर्नमेंटचं अनुदान असल्या कारणाने तुम्हाला अ, वीस ते बावीस हजार रुपयात तीन एच पीचा पंप या ठिकाणी उपलब्ध आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांना एकच सूचना आहे की लवकरात लवकर आपल्या महाडिस्कॉमच्या पोर्टलवर जाऊन आपलं आवेदन करावे आणि शेती रिलेटेड डॉक्युमेंट असतील ते आपण अपलोड करावे आणि त्यापासून आपण नव्वद ते पंच्याण्णव टक्के सबसिडीचा लाभ घ्यावा. त्यानंतर शक्ती कंपनीची आपण निवड करावी. तो शक्ती कंपनीची का निवड करावी याबद्दल मी थोडक्यात माहिती देतो. कारण शक्ती कंपनीचं जे उद्दिष्ट आहे म्हणजे चार चाळीस पर्सेंट डिस्चार्ज जास्त असल्या कारणाने इतर पंपापेक्षा तुम्हाला या ठिकाणी चाळीस टक्के विसर्ग जास्त मिळतो. त्यानंतर मोबाईलवर बंद चालू पण सुविधा उपलब्ध आहेत. त्यानंतर जो पंप आपण बनवलेला आहे, मॅन्युफॅक्चरिंग केलेला आहे, आपल्या कंपनीचं वर्क वर्ल्ड क्लास प्रोडक्शन असल्या कारणाने स्टेनलेस स्टील पासून बनवलेला आहे. तरी पाण्याची पाण्यामध्ये क्षार किंवा टीडीचं प्रमाण जास्त असलं तरी त्या पंपाला करोजन पाच ते सहा वर्ष तुम्हाला बोरवेल असो, विहीर असो, त्यामध्ये करोजन होण्याचे चान्सेस कमी असतात. त्यामुळे या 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 स्कीमचा जो असा बेनिफिट आहे की पाच वर्ष तुम्हाला यामध्ये सर्व्हिस पण दिली जाते आणि इन्शुरन्स पण दिला जातो गव्हर्नमेंट तर्फे. तरी आपल्या एक वाजवी दरामध्ये स- सरकारतर्फे नव्वद ते पंच्याण्णव टक्के सबसिडीवर हा शक्ती सोलर पंप उपलब्ध आहे. याचा आपण लवकरात लवकर फायदा घेऊन सर लवकरात लवकर अनुदान प्राप्त करावे आणि शक्ती कंपनीची निवड करावी. धन्यवाद.
हे किती एच पी पाठीमागची?
तीन एच पी, तीन एच पी.
हे तीन एच पीचं पाणी आहे.
मित्रांनो, तुम्ही इथं पाहता त्यांनी तीन एच पीची मोटर सबमर्सिबल मोटर जोडलेली आहे आणि सोलार पंपावर ही तीन एच पीची मोटर समोर पाहता तेवढं पाणी मारत आहे.
चा शक्ती सोलर पंपाचा स्टॉल लागलेला आहे आणि हे सर्व तीन H P D C current सप्लायचा set बसलेला आहे. याची किंमत आहे वीस लाख दोन लाख वीस हजार आणि सबसिडी अनुदानामध्ये गव्हर्नमेंटच्या योजनामध्ये याला प्रायोरिटी दिली जाते. आणि तुम्ही सध्या आता वा- वेळ झाला आहे साडेचार पाच वाजे दरम्यान, तरी सुद्धा तीन मीटर तीन एच पीचा पंप आणि दहा मीटर हेड अशा प्रकारे परफॉर्मन्स देतो आणि जेणेकरून बोरवेलला आम्ही सत्तर मीटर हेड पर्यंत पंप प्रोव्हाइड करतो. आणि सर्व याचे खास वैशिष्ट्य हे आहे की एकमेव अशी शक्ती कंपनी आहे की तिथं स्वतःचं सर्व प्रोडक्शन आहे. मोटर, पंप, केबल, पाईप हे सर्व स्वतःचं प्रोडक्शन असल्यामुळे त्यांना क्वालिटी क्वालिटी मेंटेन करायची असते. त्याच्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आणि चांगल्यात चांगलं प्रोडक्शन देण्याची आम्ही अ, त्याच्यावर भर घालतो.